आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी दिव्यांगाचे कैवारी, सामान्य जनतेचा बुलंद आवाज माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा जन्मदिवस आणि या लाडके आमदार बच्चूभाऊ कडू यांचा जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी यवतमाळ येथील आदरणीय बिपिनभाऊ चौधरी व संपूर्ण प्रहार जनसंघटना ग्रुप यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस आहे आणि महाराष्ट्राचे लाडके आमदार तथा दिव्यांगांचे कल्याणकारी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. मागच्या वेळी माननीय नामदार बच्चूभाऊ कडू हे यवतमाळ येथे आपल्या Nandadip Foundation येथे भेटसुद्धा देऊन गेले आणि आनंदाने मदतसुद्धा देऊन गेले. त्याबद्दल नामदार बच्चूभाऊ कडू दिव्यांगांचे कैवारी यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमच्या मार्गदर्शक आदरणीय कोकिळा मॅडम शंकरपुरे या बेघर बांधवांना वाढण करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याबद्दल कोकिळा मॅडम यांचासुद्धा आज जन्मदिवस आहे आणि मॅडम यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मॅडम यांनी 100 ब्लँकेट्स या बेघर बांधवांसाठी आज रोजी आणलेले आहेत आणि या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी ब्लँकेट्ससुद्धा वाटप केलेले आहे मॅडम यांच्या जन्मदिनानिमित्त. आणि आज माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस असल्यामुळे मॅडमसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. निराधार आहेत, निराश्रित आहेत, अशा निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी बिपिनभाऊ चौधरी व संपूर्ण प्रहार संघटना ग्रुप यवतमाळ यांच्या वतीने करण्यात येत आहे. संपूर्ण प्रहार संघटना आदरणीय बिपिनभाऊ चौधरी व टीमचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
हो, अनाथ दिव्यांग सामान्य जनतेचे लाडके आमदार माननीय बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त खऱ्या गरजूंना भोजनदान होण्यासाठी या ठिकाणी प्रहार संघटनेकडून मदत करण्यात आलेली आहे आणि निराधार असलेले निराश्रित बेघर बांधव या ठिकाणी भोजन करत आहेत. ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा निराधार गरजूंना या ठिकाणी भोजन सेवेचा आनंद घेता येतो आहे. आणि आज माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस आहे. लोकनेते, लाडके नेते माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा आज जन्मदिवस आणि त्या जन्मदिनानिमित्त खऱ्या गरजूंना अपंग आहे मित्र, याला हातसुद्धा याला नाही आहे आणि अशा कंडिशनमध्ये या बेघर बांधव आहे आपल्या निवारा केंद्रावर आणि त्यालासुद्धा या ठिकाणी परिवार कोणी नसल्यामुळे त्याला निवारा देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप बदलसुद्धा झालेला आहे. असे हे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे आहे आणि या यवतमाळमध्ये जवळपास 600 बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे. 428 बेघर बांधवांना पुनर्वसन करण्यात आलेलं आहे आणि आज रोजी 170च्या वर बेघर बांधव या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत. असं हे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक 19 यवतमाळ. आज या ठिकाणी माननीय आमच्या मार्गदर्शिका कोकिळाताई शंकरपुरी या ठिकाणी आज ताईंचासुद्धा जन्मदिवस आहे आणि ताईंनी या जन्मदिनानिमित्त बेघर बांधवांना ब्लँकेट्स आणलेले आहेत. सर्व बेघर बांधवांना आत्ताच ब्लँकेट्स वाटप करून झालेले आहेत. ताईंनासुद्धा जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही, देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.